एम मुक्टो व स्वा मुक्टोने पुकारलेल्या राज्यव्यापी आंदोलनाच्या कृती कार्यक्रमाबाबत जनजागृती व इतर प्रश्नावर चर्चा करण्यासाठी दिनांक 28 जुलै रोजी नांदेड शहरात मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्राध्यापकांच्या विविध मागण्यासंदर्भात दिनांक 16 आगस्ट रोजी विद्यापीठावर मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली.
प्राध्यापक महासंघ जो आंदोलन पुकारलेलं आहे शासनाच्या विरोधात, जे काही ते मनानेच आपले घरगुती बदल करत आहेत, त्याविरोधात आपण 16 ऑगस्टला स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड इथे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. चारही जिल्ह्याचे स्वामी रामानंद तीर्थ मराठा अंतर्गत जे जिल्हे येतील त्या परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर. तर एम फुकटेने जे काही आंदोलन पुकारलेलं आहे त्याच्या काही प्रमुख मागण्या आहेत, त्या मी तुमच्यासमोर सांगतो. त्यामधली आंदोलनाची प्रमुख आणि पहिली मागणी आहे की विद्यापीठ अनुदान आयोगाच्या दिनांक 18 जुलै 2018 रोजीच्या अधिसूचनेची जशास तशी अंमलबजावणी करावी. दुसरी, PhD व MPhil करता देय असलेल्या प्रोत्साहनपर वेतनवाढी पूर्ववत चालू ठेवणे किंवा करणे. सेवांतर्गत प्रगती योजनेअंतर्गत सहयोगी प्राध्यापक पदावरील पदोन्नतीचे लाभ मुलाखत दिनांकाऐवजी पात्रता दिनांकापासून देण्यात यावेत. चौथी मागणी आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार MPhil धारक प्राध्यापकांना पदोन्नतीचे लाभ तात्काळ देऊन त्यांचा छळ थांबवावा. कारण सर्वोच्च न्यायालयानं माधुरी देशमुख यांच्या बाबतीत निर्णय दिलेला आहे, तरीही गव्हर्नमेंट आपली मनमानी जी चालू केलेली आहे. MPhilचे जे प्राध्यापक MPhilवर जे लागलेले 2006 पूर्वी आणि 6 नंतर ते 9 जुलै 2011पर्यंत जे प्राध्यापक आहेत त्यांचा छळ या गव्हर्नमेंटनं मांडलेला आहे. त्यांना आर्थिक मानसिक त्रास या गव्हर्नमेंटकडून दिला जात आहे त्या अनुषंगाने. त्यानंतर 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत आलेल्या सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, ही प्रमुख मागणी आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार पूर्णवेळ प्राध्यापकांची रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावीत. कारण UGCनं सांगितलेलं आहे की 90% तुम्ही पूर्णवेळ प्राध्यापक भरा आणि 10% contract basic. Contract base CSB ही फक्त महाराष्ट्रामध्ये आहे क्लॉक आवर बेसिसवर. कॉन्ट्रॅक्ट बेस हे सगळे अदर स्टेटमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेस आहे आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये 17,000च्या जवळपास जागा ह्या रिक्त आहेत, व्हॅकन्सी आहेत. तरी गव्हर्नमेंटने यावर सुद्धा तातडीने निर्णय घ्यावा, ही एक मागणी संघटनेकडून करण्यात येत आहे. त्यानंतर महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा 2016 यास अनुसरून एकरूप परिनियमता लागू करण्याबाबत यामध्ये प्राध्यापकांच्या अनेक समस्या आहेत. ते जर हा एकरूप नियम जर लागू झाला तर या समस्या मिळतील. रजेचा प्रश्न आहे, अशा अनेक विविध समस्या आहेत. आणि यामुळे आम्ही आंदोलनाचा जो कार्यक्रम आहे, जो टप्पे आहेत की सध्या जे टप्पा चालू आहे आमचा की जे लोकप्रतिनिधी आहेत, मंत्री, आमदार, मंत्री, खासदार यांना भेटून निवेदन देणे, त्यानंतर विद्यापीठ पत्रकार परिषद घेऊन आंदोलनामागील तुमची जी असे आज आम्ही जी पत्रकार परिषद भरवलेली आहे, घेतलेली आहे, त्या अनुषंगाने आम्ही आमचं म्हणणं तुमच्यासमोर मांडणार आहे. त्यानंतर जिल्हानिहाय प्राध्यापकांचे मेळावे जे आम्ही आज घेतलेला आहे, या अगोदर आम्ही उदगीर येथे घेतलेला आहे, यानंतर आज नांदेड येथे, यानंतर 4 तारखेला लातूर येथे आणि 11 ऑगस्टला हिंगोली आणि परभणी येथे आम्ही मेळावे आयोजित केलेले आहेत. आणि 16 आगस्ट 2024 रोजी विद्यापीठावर म्हणजे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दुसऱ्या दिवशी आम्ही भव्य या शासनाच्या विरोधात, या चुकीच्या निर्णयाच्या विरोधात आम्ही संघटनेतर्फे, स्वामुक्ता संघटनेतर्फे महाराष्ट्रातल्या 10 विद्यापीठामध्ये मोर्चा काढणार आहोत.
7 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र प्राध्यापक महासंघानं उच्च शिक्षण विभागातील मनमानी पद्धतीनं काम करणाऱ्या अधिकाऱ्याच्या विरुद्ध महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाचं हे आंदोलन आहे. आज जो जिल्हा मेळावा झाला, या जिल्हा मेळाव्यात नांदेड जिल्ह्यातील सर्व प्राध्यापक उपस्थित होते आणि या मेळाव्यात या आंदोलनाच्या विषयीची एकूण महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाची भूमिका ही मांडण्यात आली आणि त्या अनुषंगानं 18 जुलै 2018चं विद्यापीठ अनुदान आयोगाचं रेग्युलेशन एकदा भारताच्या गॅझेटमध्ये प्रकाशित झाल्याच्या नंतर घटक राज्याच्या सरकारांना ते बंधनकारक असतं, परंतु महाराष्ट्र शासन त्या UGCच्या रेग्युलेशनमध्ये मोडतोड करून घरगुती पद्धतीने त्यामध्ये बदल करून त्याची अंमलबजावणी करत आहे. याच्या विरोधामध्ये हे आमचं आंदोलन आहे. MPhilच्या संदर्भामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिल्यानंतरही महाराष्ट्रातल्या तमाम प्राध्यापकांचं कॅशचे त्यांना बेनिफिट दिले जात नाहीयेत. हेतू परस्परपणे ते थांबविण्यामध्ये उच्च शिक्षण विभागातील अधिकारी काम करतायत, त्याच्या विरोधामध्ये हे आमचं आंदोलन आहे. विद्यापीठ अनुदान आयोगानं माननीय उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने वारंवार निर्देश दिल्याच्या नंतरही महाराष्ट्रामधलं सरकार हे शिक्षकांची भरती करत नाहीये. खरं तर एके बाजूनं हे 100% जागा भरल्या गेल्या पाहिजेत. ही भरती करणं ही अत्यावश्यक असताना, गुणवत्ता वाढीच्यासाठी ते महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं असताना विद्यापीठ अनुदान आयोगानं 7-7 वेळेस सांगितल्यानंतरही महाराष्ट्र शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्याच्यासाठी हे आमचं आंदोलन आहे.
ठिकाणी स्वामुक्टा नांदेड जिल्हा कार्यकारिणीचा मेळावा संपन्न झालेला आहे. यामध्ये प्राध्यापकांच्या जे काही अनेक वर्षांपासूनच्या प्रलंबित मागण्या आहेत त्यावरती चर्चा झाली, मंथन झालं आणि ह्या मागण्या प्रलंबित ठेवण्यासाठी शासनाची उदासीनता कशी कारणीभूत आहे, त्याचबरोबर शासनामध्ये बसलेले जे काही अधिकारी आहेत हे कशा पद्धतीनं अडेल तट्टूपणाची भूमिका घेत आहेत आणि बऱ्याच ठिकाणी जे काही निकष आहेत त्या निकषामध्ये नियमामध्ये बसणारे प्रकरणं त्याचे दोन वेगवेगळे ग्रुप करून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे निकष लावून काहींना त्याचे फायदे देणं आणि काहींना त्या फायद्यापासून वंचित ठेवणं हे हेतुपुरस्परपणे अधिकारी वर्ग हे काम करत आहे. अशा पद्धतीच्या कार्यपद्धतीच्या विरोधामध्ये प्राध्यापकांच्या विविध मागण्यांच्यासाठी न्याय हक्कासाठी हे आजचा आमचा मेळावा आणि पुढील आंदोलन हे या ठिकाणी होत आहे आणि ते पुढील काळामध्ये हे आंदोलन तीव्र केल्या जाईल. 16 ऑगस्टला विद्यापीठावर मोर्चाच्या नंतरही आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर बेमुदत काम बंद आंदोलन अशा पद्धतीची भूमिका आमच्या संघटनेची राहिलेली आहे.